मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना अरुंधतीला मुद्दाम विचारते, सकाळी तुला खूप त्रास झाला असेल, लवकर उठावं लागलं असेल, कारण डोंबिवलीवरून प्रवास करणं अवघडच आहे. तेव्हा अरुंधती अजिबात नाही, मला सवय आहे असं बोलते. त्यानंतर सर्वजण अल्बमच्या पब्लिसिटीबद्दल बोलत असतात. तेव्हा आशुतोष अरुंधतीला इंटरव्ह्यूजसाठी प्रिपेअर राहण्यासाठी सांगतो. त्यावर अरुंधती होकार देते. त्यानंतर आशुतोष संजनाला बाहेर जाण्यासाठी सांगतो व नितीनला विचारतो, आपल्या या एरियामध्ये काही फ्लॅट्स भाड्याने मिळू शकतात का? अरुंधतीसाठी हवा होता, ती आता इथेच शिफ्ट व्हायचं म्हणत आहे. तेव्हा नितीन आपल्या कंपनीचा फ्लॅट आहे ना असं बोलतो. तेव्हा आशुतोष सांगतो, त्याबद्दल अगोदरच आमचं बोलणं झालं आहे, अरुंधती ते नको म्हणत आहे, तू दुसरे फ्लॅट बघ. तर नितीन होकार देतो. तेव्हा अरुंधती नितीनला आईने तुमच्यासाठी आळूवड्या पाठवल्याचं सांगते. तर तेव्हा नितीन खूपच खुश होतो. नेहमीप्रमाणे आशुतोष आणि नितीनमध्ये अळूवड्यांवरून भांडण होतं. तर अरुंधती हसत असते. त्यानंतर आशुतोष अरुंधतीला बोलतो, आता तुझं अल्बमचं काम नक्की होणार, पण तू सर्व मॅनेज कसं करणार? त्यावर अरुंधती करेल मॅनेज असं सांगते. तेवढ्यात नितीन फोनवर फ्लॅटची विचारपूस करत आतमध्ये येतो व मी माझ्या नेहमीच्या ब्रोकरला फोन केला होता, त्याच्याकडे 2-3 फ्लॅट आहेत, तुला बघायला जायला कधी जमेल असं अरुंधतीला विचारतो. तेव्हा अरुंधती मी आजच जाते असं आनंदाने सांगते. तर नितीन कन्फर्म करण्यासाठी पुन्हा त्या ब्रोकरला फोन करतो. त्यानंतर अरुंधती आशुतोषला आपल्याला म्युझिक स्कूलचं काम कधी सुरू करायचं आहे असं विचारते. तर आशुतोष वेगवेगळ्या म्युझिक स्कूलच्या प्लॅनची फाईल अरुंधतीला दाखवत असतो. तर त्या फाईलमध्ये झुरळ असतं. ते पाहून आशुतोष खूपच घाबरतो. तर अरुंधती त्याला काय झालं असं विचारते. तेव्हा आशुतोष त्या फाईलमध्ये झुरळ आहे असे बोलून ती फाईल लगेच फेकून देतो. तर अरुंधती ती फाईल उचलते. तेव्हा आशुतोष हात लावू नकोस, मला झुरळाची खूप भीती वाटते म्हणून अरुंधतीला सांगतो. तर अरुंधती काही न ऐकता ती फाईल झटकते. तर त्यातून झुरळ बाहेर पडतं, परंतु ते मेलेलंच असतं. अरुंधती आशुतोषवर खूप हसते. आशुतोष मात्र अरुंधतीच्या पदरामागे लपलेला असतो. तेव्हा अरुंधती बोलून जाते, झुरळाला काय घाबरायचं, अनिरुद्ध पण असंच घाबरतात. तेव्हा तिला अनिरुद्धची आठवण येते. त्यानंतर आशुतोष अरुंधतीचा पदर सोडून देतो. अरुंधती मात्र त्याच्यावर खूप हसत असते. तर इकडे गौरी यशला एवढं सगळं होऊनही तू मला काही सांगितलं नाही म्हणून चिडते.
तर यश बोलतो, तू कामासाठी बाहेर गेली होती म्हणून मी तुला डिस्टर्ब केलं नाही. तुझं काही सांगता येत नाही, तू काम सोडून मध्येच निघून आली असतीस. त्यावर गौरी बोलते, आलेच असते. तुम्ही कोणीच बाबांना थांबवलं नाही का? आजी बोलल्या हे जरा जास्तच झालं असं सांगते. तर यश बोलतो, म्हणूनच तर आईचा संताप झाला. मलाही त्या घरात राहण्याची इच्छा नाही. नाईलाज म्हणून मी त्या घरात राहतो असं मला वाटतंय. मी आईकडे राहायला जाणार होतो, परंतु नेहमीप्रमाणे आईने मला अडवत सांगितलं आई आप्पांना तुझी जास्त गरज आहे. तेव्हा मी आईला भेटलेसुद्धा नाही म्हणून गौरी नाराज होते. तर दुसरीकडे संजना प्रेस कॉन्फरन्सचा सर्व प्लॅन आशुतोषला सांगते. तेव्हा आशुतोष बोलतो, जास्त जत्रा भरू नका, चांगले सेन्सिबल आणि जाणकार लोकच बोलवा. तर तेवढ्यात अरुंधती तिथे येते व आशुतोषकडे फाईल देत बोलते, मी इतर संस्थांचे सर्व प्लॅन बघितले आहे. मला जे काही वाटलं ते मी एका कागदावर लिहून ठेवलं आहे, ते तुम्ही नंतर चेक करा. त्यावर आशुतोष होकार देत आपल्याच प्रेस कॉन्फरन्सबद्दल आम्ही बोलत आहोत, तू इथेच थांब असं सांगतो. तेव्हा संजना मध्येच अरुंधतीला विचारते, खूप दमलेली दिसते, एवढा प्रवास त्यात काम, हे असंच असतं कळलं ना? घरात निवांत झोपणं सोपं असतं, जॉब करणं कठीण असतं. इथेही खूप कामं असतात, सवय करून घे कारण एवढा प्रवास करायचा आहे तुला आणि तो तू हौसेने ओढून घेतला आहे. ते ऐकून सर्वांना संजनाचा खूप राग येतो. तर दुसरीकडे गौरीला अरुंधतीचे आनंदाचे क्षण आठवतात. तेव्हा ती यशला सांगते, एखाद्याला आपलं सक्सेस एन्जॉय करू न देणं हा दुष्टपणा आहे. मी जर तिथे असते ना यावेळी नक्की काहीतरी बोललेच असते. त्यावर यश बोलतो, बाबांना आईचं सक्सेस सहन होत नाही. मला तर कधी कधी भीती वाटते. तुला असं वाटत असेल माझ्या घरचं कल्चरच असं आहे म्हणजे मी पण बाबांसारखाच आहे. तर तेव्हा गौरी नकार देत तू बाकी कसाही असला तरी तुझ्या बाबांसारखा नाही, तू दुसऱ्यांना एन्करेज करतोस असं बोलून यशला मिठी मारते व मला आईला भेटायचं असल्याचं सांगते. त्यावर यश लवकर आपण भेटायला जाऊ असं बोलून लगेच तिथून निघून जातो. तर इकडे नितीन संजनाला सांगतो, अरुंधतीला प्रवासाची सवय करून घेण्याची गरज नाही, कारण आपल्या कंपनीचा एक सुंदर फ्लॅट इथे जवळच आहे, ती त्यात राहू शकते. कारण आता अरुंधती आपली पार्टनर आहे. रॅबिश 3 BHK flat आहे. अरुंधतीने आता तिथे राहण्याची सवय करून घ्यायला हवी, कारण आता ती एक पॉप्युलर सिंगर आहे. तेव्हा ते ऐकून संजनाला मोठा धक्काच बसतो. तेव्हा ती अरुंधतीला म्हणून तू घराबाहेर पडलीस का असं विचारते. तर तेव्हा अरुंधती रागाने ही कामाची जागा आहे, कामाबद्दलच बोलूयात का, उगाच खाजगी विषय नको असं सांगते. तर संजना विषय बदलू नकोस असा अरुंधतीला टोमणा मारते.
तेव्हा अरुंधती, विषय मी नाही तू बदलतेस, माझा व तुझा काही संबंध नाही असं सांगते. तर आशुतोष संजनाला फक्त कामाबद्दल बोलण्यासाठी सांगतो, तर संजना तोंडावर पडते. तर दुसरीकडे अभि अनघाला सांगतो, मी आपली गोव्याची तिकीटं बुक केली आहे, मस्त फिरू, एन्जॉय करू. ते ऐकून अनघा धक्क्याने, आता कसं आपल्याला जाता येईल, घरात काय परिस्थिती आहे असं बोलते. तर तेव्हा अभि सांगतो, हनीमूनला आत्ताच जायचं असतं, यांचं सोड, यांचे भांडणं नेहमीचेच चालू असतात. तर अनघा चिडून बोलते, भांडण नाही, तुझी आई घर सोडून गेली आहे, तुला त्याचं काहीच वाटत नाही का? घरात कुणाचाच मूड नाही, अशा परिस्थितीत आपण फिरायला जायचं कसं? त्यावर अभि बोलतो, मी या सगळ्यात अडकणार नाही, आपण जाणारच आहोत. त्यावर अनघा सांगते, काल बाबा आणि आजी आईला जे काही बोलले ते फार वाईट आणि चुकीचं होतं. तेव्हा अभि बोलतो, मग मी काय करू, मी यशसारखा नाही मोठी माणसं बोलत असताना मध्ये मध्ये करणारा. तेव्हा अनघा चिडून सांगते, कारण तू तुझ्या बाबांसारखा आहेस, स्वतःचंच खरं करणारा. तेव्हा दोघांमध्ये खूप वाद होतात. तर अनघा बोलते, ते लोक तुझ्या आईबद्दल घाणेरडं बोलत होते आणि तू बघ्यासारखा गप्प उभा होतास. यश निदान कोणाची तरी बाजू घेऊन ठामपणे बोलत होता, परंतु तुला भावनाच नाही. तेव्हा अभि, मला नाही आवडत 10 लोकांच्या भानगडीत नाक खुपसायला असं उत्तर देतो. त्यावर अनघा, ती तुझी आई आहे ना, 10 लोक आणि भानगडी कसल्या, तू काय बोलतोस ते तुला तरी कळतंय का असा प्रश्न करते. तर अभि सांगतो, तू बाबांशी ज्या पद्धतीने बोललीस ना ते मला अजिबात आवडलेलं नाही, तू पण यात पडू नको, आई बाप असले तरी मला माझं आयुष्य आहे. तेवढ्यात यश तिथे येतो तर दोघेही गप्प होतात. यश तिथून जाण्यासाठी निघतो तर अनघा त्याला थांबवत, मी काहीही चुकीचं बोलत नाही, तुझा भाऊ त्याचं खरं रूप मला हळूहळू दाखवायला लागला आहे. यश, तुझ्या भावाला काहीतरी शिकव, स्वतःचं मत स्पष्टपणे मांडायला शिकव, गरज आहे तिथे बोलायला शिकव. आणि प्रत्येक वेळी आपण बरं, आपलं काम बरं हे योग्य नसतं हेही शिकव म्हणून सांगते व अभिला बोलते, तुझ्याशी लग्न करण्याचा पश्चाताप होईल असं वागू नको. मी आज ताईला भेटायला ऑफिसमध्ये जात आहे, तुझा टिफिन भरून किचनवर ठेवला आहे, हवा असेल तर ने नाहीतर नेऊ नकोस असं बोलते. ते ऐकून अभिला मोठा धक्का बसतो. तर अनघा बोलते, तुझ्याशी आता असंच वागायला हवं, कशाचाही काही फरक पडत नसल्यासारखं, व लगेच तिथून निघून जाते. तर इकडे चव्हाण नावाच्या ओनरला नितीन अरुंधतीकडे पाठवतो. तर इकडे आशुतोष नितीन संजनाच्या नावाने बोटे मोडत असतात, कारण तिचं वागणं त्यांना अजिबात पटत नाही. तेव्हा ते अरुंधतीला स्वतंत्र आणि सक्सेसफुल बनवण्यासाठी मदत करून अनिरुद्धला धडा शिकवण्याचं ठरवतात. मित्रांनो, पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.